मंडळी, जरा बघा घड्याळमध्ये किती वाजलेत. सव्वा दोन वाजलेत. त्या किटलीच्या ना, चहाची किटली आहे त्याच्या नळाकडे बघू नका, घड्याळाकडे बघा. सव्वा दोन वाजलेत आणि आता माझे कर्तृत्व दाखवतो या तुम्हाला. बघितलात, घड्याळमध्ये वाजले सव्वा दोन आणि आज आहे एकादशी. मी अशी निवांत बसले की नाही, जसं की कुठली तरी महाराणीला सगळं आयतं मिळतंय ना, तिला काय करावं लागत नाही, असं मी पण एकदम निवांत बसले. हां, अडीच वाजता पोरं जेवायला येणार आहेत, म्हणजे आज उपवास असल्यामुळे खिचडी खायला येणार आहेत. आणि माझे ना जे गोंधळात गोंधळ करणारी एकमेव मी ना, ती म्हणजे शेंगदाण्याची मला सॉरी साबुदाण्याची मला खिचडी करायची आहे आणि त्याच्यासाठी संपलेत शेंगदाण्याचं कूट, शेंगदाणे भाजायचे, तरी देखील मी निवांत. शेंगदाणे भाजता भाजता नवीन एक काम लागलेलं, दोन पटीनं मलाच ते जास्त करावं लागणार आहे, तरी देखील मी निवांत. आत्ता नवऱ्याचा फोन आला तरी देखील मी निवांत. असं इतका आळशीपणा, जेव्हा जेवण करायचा नाही हा शब्द येतो ना, आई शपथ सांगते तुम्हाला, एवढं भारी वाटते की नाही. चला आज तरी सुट्टी मिळते वाटतं, पण थांबा दाखवते. केलेला गोंधळ सावरायचा आहे मला तो अजून. बसते का इथे? हां, आता बघा काय गोंधळ केलाय ते तुम्हाला दाखवते. इकडे ना ते आणि करपती तो आणि नवीन गोंधळ माझ्या मागे लागेल, पुन्हा भाजत बसा. इकडे मी शेंगदाणे भाजायला ठेवले, हे बघ, हे शेंगदाणे भाजायला ठेवलेत. हा डब्बा घेऊन आतमध्ये ठेवायचं सोडून मी एकदम असा कोपऱ्यावर ठेवायला गेलो तर डब्बा असा असा पडला आणि त्याच्यामुळे शेंगदाण्यातले पू डब्यातले ना सगळे शेंगदाणे सांडलेत. हा एक नवीन व्याप. हे बघा, अशा पद्धतीनं शेंगदाणे सांडलेले आहेत. हा डब्बा पडला, हा एक ताप. त्याच्यात सिलेंडर संपलं. हम्म ते इकडे सिलेंडर आहे ते ना मला आता हे भाजता भाजता सिलेंडर संपले, आता ते जोडायचं आहे. म्हणजे ना परीक्षा घ्यायची तर किती किती घ्यायची, ह्याला पण जरा लिमिट असते की नाही. निवांतपैकी आज एक दिवस म्हटलं सगळं आवरायचं. कुठलं काय मी निवांत काय का म्हणते माहिती आहे का, एवढी सगळी लेट लेट येणार म्हटल्यावरती मी ना झोपले होते. आता एक झोप काढून उठले आणि अचानकच बघते तर अरे देवा म्हटलं सव्वा दोन वाजलेले आहेत आणि माझं अजून काहीच आवरलेलं नाहीये. म्हणजे थोडक्यात काय, आळशीपणाचं जे काही लिमिट असतं ना ते मी आज क्रॉस केलेलं आहे. इकडे साबुदाणा बिचारा असाच भिजून पडला, हा शिजायचा कधी सांगा तुम्हीच. तर आज एकादशीला साबुदाण्याची खिचडी करायची. तुमच्याकडे काय साबुदाण्याची खिचडी, बटाट्याचं किस? बाई कसं व्हायचं माझं.
आणि आज माझ्या घरी येणार आहेत माझे बंधुराज दादा आणि पप्पा. आत्ता निघालेत. मला आत्ताच फोन आला होता दोन वाजता की आम्ही आत्ता निघतोय, म्हणजे दोन दोन ते तीन गडहिंग्लजमध्ये यायला, तीन ते चार, पाच, साडेपाच, साडेपाच सहा वाजेपर्यंत इथे येतील दोघंजण ती. तर हे अशा पद्धतीनं आई आई वडील जेव्हा येतात घरी की नाही तेव्हा मुली जर असं हलपिरीनं सगळं करतात ना. तर आणि मी बघा आज झोपून काढले. किती वाज दोन दोन एक दहा मिनिटातच मी आवरलं पटकन. तोंडाला जरासं पाणी मारलं आणि पटकन ना खिचडी करायला घेतली. ते पण मला जाग आली ह्या गोष्टीवरून की फोन आला, आवरले ना तुझं? मग म्हटलं आवरते कुठलं, हा हा म्हणून तरी सांगितलं, पण कुठलं आवरते, शेंगदाणे भाजण्यापासून सगळं करायचं आहे मला. असली तुमची शुभांगी आळशी, एक नंबरची आळशी म्हटलात तरी चालेल आजच्या दिवसापुरती. तर चलो खरंच पटापट करून घेते. आता लाईट पण आली इकडे, मगाशी नव्हती ना, आता लाईट पण आली. परत इकडे शेंगदाणे पण भाजतायत आणि हे सारवा हे सारवा गोंधळ म्हणजे सांडलेले हे शेंगदाणे सगळं मला पुन्हा असं डब्यात भरून घ्या. एवढेसे शिल्लक राहिले याच्यावरून सगळे सांडले, डब्बा एकदम कोपऱ्याला ठेवला. आवरते आता.